प्रेक्षकांनो, Yed Lagla Premach या मालिकेमध्ये मंजिरी आता रायाला धक्के मारून घराबाहेर काढत असते. मंजिरी म्हणत असते की राया, तू गुंड तो गुंडच राहणार, तू काय सुधारणार नाही असं म्हणत असते आणि रायाला घराबाहेर धक्के मारून काढत असते. तर राया म्हणतो, मिस फायर काय झालंय? आता मंजिरीच्या हातातल्या पूर्ण बांगड्या ज्या आहेत त्या फुटत असतात आणि मंजिरी त्या बांगड्यावरून चालली असते, त्यामुळे तिच्या पायातून रक्त येत असतं, कारण की बांगड्या तिच्या पायात घुसत असतात, ज्या हातातून खाली पडलेल्या आहेत फुटून त्या बांगड्या तिच्या पायामध्ये घुसत असतात. आता राया म्हणतो, मिस फायर तुमच्या पायामध्ये बांगड्या घुसत आहे. तर मंजिरी म्हणते, हां त्या बांगड्या तुझ्यावर माझा जितका विश्वास आहे तितक्या मजबूत नव्हत्या ना, त्यामुळे लवकर फुटतायत, परंतु मला आता भरोसा पटलाय की तू एक गुंड आहे आणि गुंडच राहणार. आता मंजिरी थोडंसं रायाजवळ जाते आणि म्हणते की राया, जयसोबत माझं लग्न मोडायचं असेल तर त्याची पहिली पा बायको जी आहे ती आपल्याला शोधावी लागेल आणि हे काम तू करणार आहे. आता जयचं आणि माझं लग्न दहा दिवसावर आलं आहे, त्यामुळे तुला लवकरात लवकर हे काम करावं लागणार आहे असं मंजिरी रायाला म्हणते. आणि मंजिरी रायाच्या खिशामध्ये एक चिठ्ठी टाकते जेणेकरून त्याला काहीतरी मदत होईल जयची बायको शोधण्यासाठी. तर आता राया जो आहे तो खूपच हॅपी होतो आणि बाहेर येऊन हसत असतो आणि म्हणतो, आता या जयची बायको मी शोधूनच काढणार, कारण की रायाला मंजिरी आवडत असते, त्यामुळे तो जयची बायको शोधायला लवकर तयार होतो. आता राया मंजिरीची जोडी तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.